सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Maldhakka येथे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारणामुळे उपासमारीची वेळ आली आहे. तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळवून दिले जात नसल्याने प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच आज दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोनकांबळे यांना ताब्यात घेतलंय. सदर आत्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी, सह कामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, भारत निकम यांच्यामुळे आली असल्याने तेच जबाबदार राहतील अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना सोनकांबळे यांनी दिली आहे. दरम्यान आम्ही कोणाच्याही अडवणूक केलेली नाही असे पठारे यांनी म्हटलंय. सोनकांबळे यांनी दिलेली पत्रकातील माहिती अशी की प्रहार कामगार संघटना संस्थापक बच्चू कडू कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांची मंत्रालयात बैठक झाली. कामगार नेते नरेंद्र पाटील व कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. रामबाबा पठारे यांनी प्रहार संघटनेला 2 बॉक्सचे काम व 60 नोंदणी फॉर्म देण्याचे मान्य केले होते. मात्र मंत्र्यांचे आदेशपत्र मिळून 5 वर्षे होऊनही प्रहार संघटनेच्या सदस्यांना कामगार उपायुक्तांनी न्याय दिला नाहीये. उपायुक्तांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन संघटनेची बाजू मांडून उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. यामुळे प्रहार संघटनेच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलन करूनही आम्हाला खोटी आश्वासने देण्यात आली आहे. सदर कामाचे नियोजन कामगार उपायुक्तांनी करून दिले नाहीये. यामुळेच सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. या संपूर्ण घटनेस विकास माळी, सह कामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार, रामबाबा पठारे, भारत निकम, अनिल आहिरे, राजू मोकल, दीपक वाघ, प्रभाकर रोकडे, महेंद्र आहिरे, सुभाष आहिरे, सम्राट गायकवाड, लखन गवळी, रवी जगताप हे जबाबदार आहेत असे प्रहार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सांगितलंय. प्रमोद सोनकांबळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
मंत्री ज्या वेळेस बच्चू भाऊ कडू हे होते ना, तर त्यावेळेस या लोकांनी मला काम दिलं नाही.
हो, खाली घ्या ना.
मला दोन बॉक्सचं काम मिळालं होतं. त्याचप्रमाणे मला 60 नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं. परंतु हे इथले जे कामगार उपायुक्त साहेब, हे पूर्ण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन मालधक्का या लोकांना पुरेपूर मदत करतात आणि नेहमी मदत करतात. हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले, त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं, परंतु ते ऐकायला तयार नाही. पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोक. त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय, मी माझं जीवन संपवतोय, कारण मी कंटाळलेलो आहे आता. या लोकांनी मला खूप त्रास दिला.